ओ हो भरपूर वाढले आणि जसं आपण काल सांगितलंय की काही ठिकाणी रेड अलर्ट वगैरे होणार आहे मराठवाड्यामध्ये सुरुवात करेल त्याप्रमाणे त्याने सुरुवात केलेली आहे तर आजच्या रेड अलर्टमध्ये परभणी जिल्हा पूर्णपणे आहे जिल्ह्याचा माजलगाव पट्टा सुद्धा आहे माजलगावचा पट्टा सुद्धा आहे गंगाखेड पालमचा पश्चिमेकडील भाग तसेच जिंतूर वगैरे भाग आज रेड अलर्ट मध्ये आहे पण दक्षिण बाजू असणार आहे जिंतूची शिलू पर्यंत रेड अलर्ट कव्हर करणार आहे आणि सांगी मध्ये सुद्धा संध्याकाळपर्यंत पाऊस येणार आहे चार पाच वाजेपर्यंत हा विदर्भ विदर्भामध्ये अकोल्याला झालाय चालू अकोल्याच्या काही भागांमध्ये जसं की मूर्तिजापूर असेल अकोट परिसर असेल आणि अकोट जवळपास दीडशे ते दोनशे गावांना असतो कव्हर करणार आहे संध्याकाळपर्यंत ही सिस्टीम अजूनही दुप्पट वाढणार आहे जवळपास अकोल्याच्या पर्यंत आणि मेहकर पर्यंत ही पाऊस आहे म्हणजे वातावरण दिसणार नाही आलेलं अचानकच होणार आहे सगळ्या सिस्टीम सोलापूर धाराशिव सुद्धा रेड अलर्ट मध्ये आहे नगर जिल्हा रात्री नाशिक जिल्हा सुद्धा रात्रीपर्यंत तो कव्हर करणार आहे जसं लाईव्ह मध्ये सांगितलं ला सेम त्याच पद्धतीनं जळगाव सुद्धा बोंडिल नगरचा भाग आहे एमपीचा जळगाव पासो उत्तर जळगाव शहर वगैरे हे सुद्धा रेड अलर्टवरती उकर जाणार आहे म्हणजे आजपासून पाऊस हा साठ ते पासष्ट टक्के जसं तुम्हाला मी सविस्तर सांगितलंय त्या पद्धतीने क्लाउड कवरिंग एरिया घेऊन चाललेला आहे त्यामुळे वातावरण आहे आणि वर्ध्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी चालू झालाय पाऊस सध्या तो लवकरच तुमच्याकडे येणार आहे की सिंधी केळापूर गटी परिसर घेणार आहे बावीस तारखेची काय ना परिस्थिती बावीस तारखेला आजचा आणि उद्याच सेम आहे कमी अधिक प्रमाणात होईल पण तेवीस चोवीस पंचवीस तारखेला शेतामध्ये जाता येणार नाही काम करता येणार नाही तेवीस ते चोवीस ला जास्त नाही हो आणि याच्यामध्ये सोलापूर कोल्हापूर सुद्धा लवकरचे सोलापूरला अलर्ट बनणार आहे पंढरपूर मध्ये काही ठिकाणी बनणार आहे अहमदनगरला सुद्धा रात्री जेवढे बनेल बने संभाजीनगरचे पण बरेच भाग येईल दुपारही काही पैठण वगैरे भागांमध्ये होईल पश्चिम साईडला म्हणजे कंडिशन खूप आहे अशी दिसणार नाही लवकर सेक्टर वगैरे पाऊस नाहीये खूप खतरनाक कंडिशन आहे जीवाचं रान करावं लागणार आहे विजा पाहायला की घरी पाहावं लागणार आहे एवढी परिस्थिती आहे चिंता नगर जिल्हा नगर जिल्हा संध्याकाळपर्यंत तो हो कारण तिकडे पावसाची खूप आवश्यकता आहे आता सध्या भीती आहे सावंत अहमदपूर पासून पश्चिम भागामध्ये जे काही परळी वैजनाथची जी साईड आहे यांना भीती आहे आणि पर, परभणी आणि परळी वैजनाथचा गंगाकडची जी पश्चिम बाजू आहे समजा ह्या भागामध्ये माजलगाव पर्यंत जास्त आहे हो विजांचा पाऊस पडणार पाऊस पडणार आणि धोका खूपच आहे भीती म्हणजे पीएनच्या भागामध्ये खूपच परिसर वगैरे माझा खूपच खूपच खतरनाक आहे विजांचा अधिक प्रभाव तेवीस चोवीस पर्यंत कोणत्या कोणत्या जिल्ह्यात राहील आता सगळे दिवस विजांचे आपण तुम्ही म्हणताना हा दिवस नाही तो नाही दिवस असणार आहेत त्यामुळे विशेष म्हणजे याच प्रमाण हे वाढतच जाणार दिवसेंदिवस सहा ऑक्टोबर पर्यंत महाराष्ट्रामध्ये जेवढे जीव वाचता येईल आपल्याला शेतकऱ्यांचे आपल्याला करणंय आणि विशेष म्हणजे असं कुठलं नाही तुम्ही म्हणता आता अकोलेला पाऊस चार पाच गावांना दीडशे गावांना ना दीडशे गाव काही नाही उद्या दहा पाच टक्के भाग झालाय पण हे मल्टिपल होत जाणार आहे संध्याकाळपर्यंत दहा ते अकरा वाजेपर्यंत हे मल्टिपल होत जाईल ज्या भागामध्ये क्लिअर वातावरण आहे त्या भागात लवकरच प्रभाव टाकणार तो संध्याकाळी हो का गाफील राहू नका सतर्क रहा लोणार असेल मेहकर असेल रिसोड असेल सगळे जे भागांना आज क्लिअर वातावरण आहे त्या भागांना सुद्धा भीती आहे म्हणजे ज्या भागात आज कडक ऊन दिसत त्या भागामध्ये रात्री किंवा उद्यापर्यंत चांगला दमदार पावसाचा आगमन आहे अहमदनगर संध्याकाळपर्यंत तो पूर्ण कव्हर करणार आहे संभाजीनगर नाशिक धुळ्यापर्यंतची मजल आहे सुद्धा आहेच असं नाही की जालना आहे नाही म्हणून ज्यांना पण आहे सगळ्या भागांना भीती आज फक्त त्याची भाग सोडण्याची जी टक्केवारी आहे ती पस्तीस वरती आहे म्हणजे क्लाउड कव्हरिंग एरिया जो आहे तो पंच्याहत्तर वरती आहे साठ पाच ने तो चालणार आहे पन्नास टक्के भागांना आज तो पाऊस होणार आहे मराठवाडा असेल पश्चिम महाराष्ट्र असेल विदर्भात जरी टक्केवारी कमी असेल ती पण भरून निघू शकते कारण की निसर्गाचं अजूनही प्रमाण वाढू शकतं कारण की तेवढे लेवल आहे तर आता म्हणजे काल तुम्ही जर सांगितलं तर सकाळी सात वाजताचा मेसेज घेत्रपूर वा जिल्ह्यामध्ये बारा तीस ते एक पर्यंत पावसाचे आगमन होईल प्रमाणात त्याच टायमीला परफेक्ट पावसाच्या सरी कोसळल्या तर आता आज सायंकाळ आज भयानक गर्मी आहे आता या परिसरात कारण काय असतं हे वातावरण जे ना सिस्टम जे आहे पूर्ण बाषको वाऱ्यांचं आहे पाऊस या मी पहिले तुम्हाला काय सांगितलं ताडपत्री झाकीपर्यंत पाऊस तुम्हाला गाठेल हा अशी याची आहे त्यामुळे सतर्क जेवढं राहतील तेवढं राहा आपण आजच्या लाईव्ह मध्ये शेतकऱ्यांना एक सगळ्यात मोठा पॉईंट म्हणजे आपण पहिले सांगितलंय विजांचा धोका तुम्हाला चोवीस तास अगोदर सांगणार आहे पण लाईव्ह मोठा होतोय म्हणून कोणी ऐकत नाही लाईव्ह तुम्ही शंभर टक्के पूर्णपणे ऐका म्हणजे लाईव्ह मध्ये जी माहिती कारण की विचार करा सर एका तालुक्याची माहिती तालु द्यायची भरपूर तालुक्याची माहिती तुम्हाला पाऊस लागणार आहे हो ना हो ना पूर्ण लाईव्ह बघितलं तर सविस्तर आपल्या तालुक्याची अपडेट मिळेल तर काही सोशल मीडियावर मेसेज आहे सर का एकाच गावामध्ये म्हणजे ह्या तीस सप्टेंबर तीस पर्यंत तारखेपर्यंत तीनदा आगमन होईल पावसाचं ते कसं काय म्हणजे मला नाही समजला प्रश्न म्हणजे एका जिल्ह्यामध्ये आता मी तुम्हाला प्रश्न थोडक्यात समजला मला तुमचा एका गावामध्ये तीनदा पाऊस आगमन करेल तुम्हाला मी एवढं सांगतो प्रत्येक गावांना सहा ऑक्टोबर पर पर्यंत पर पर पाच ते सहा था वेळेस आगमन करेल काही काही गावांना था दिवसातून तीन तीन वेळेस आगमन करेल त्या तारखा अजून बाकी आहेत दिवस फक्त थांबा तुम्ही हे जे वातावरण आहे मोकार बंदीला सध्या ते वातावरण दोन दिवस असं अवकाळी बसणार आहे आणि तेवीस तारखेपासून दिवसातून कोणत्या क्षणी तीनदा तीनदा पाणी पडू शकतो तुम्ही तर सतरा तारखेला तुम्ही एक कॉल रेकॉर्डिंग दिली होती त्यामध्ये सांगितलं होतं की तुम्हाला एकवीस तारखेला अशी भयानक म्हणजे गरमीचं रूप पाहायला मिळेल तेच परिस्थिती आज आहे अहो चिंता वाटते मला परभणीची परभणी पर्वनी सत्तर टक्के महापालयाच्या तळकात सापडलाय आज सगळ्या काळापर्यंत तुम्हाला न्यूज मध्ये ही बातमी आल्याशिवाय राहणार नाही परभणी तिथले सोयाबीन उत्पादक शेतकरी तर संकटातच आहे हो ना हा मी सोयाबीनचा विषय लांबच ठेवलाय जीव वाचा म्हणतो पहिले कारण की हे बेक्कर असत हो का हम्म अच्छा अच्छा चालेल धन्यवाद सर चालेल चालेल